सर्व लेखी असणाऱ्या बाबी या अपघाताच्या बाबतीत समोर आल्यानंतर प्रशासन आणखीन किती दिवस, किती जणांच्या मृत्यूची वाट पाहणार आहे? कारण राष्ट्रीय महामार्गावरील पोलीस असतील, परिवहन विभाग असेल, मागच्या दोन वर्षात हा राष्ट्रीय महामार्ग क्रमांक एकसष्ट आणि बावन्न असे दोन राष्ट्रीय महामार्ग तिथून जातात. जवळपास पाचशे पेक्षा जास्त लोकांचा अपघाती मृत्यू या राष्ट्रीय महामार्गावर झालेला आहे. या सर्व बाबी लक्षात घेऊन या अपघाताच्या संदर्भात मी जिल्हाधिकारी बीड, जे की जिल्हा रस्ता सुरक्षा समितीचे अध्यक्ष म्हणून मी त्यांच्याकडं लेखी पत्र दिलं, या अपघाताच्या संदर्भात आपण बैठक घ्यावी म्हणून. परंतु ते पत्र, एक पत्र, स्मरणपत्र एक, स्मरणपत्र दोन असे पत्र व्यवहार त्यांच्याकडे केलेला असताना कुठल्याही पद्धतीचं गांभीर्य त्यांना मला वाटतं याच्या बाबतीत नसल. त्यांनी कुठलाही रिप्लाय मला त्या पत्राच्या संदर्भात तर दिलाच नाही आणि बैठकीची मी मागणी जे करतोय ती बैठकही त्यांनी काही लावली नाही. माननीय सर्वोच्च न्यायालयाने या अपघाताच्या संदर्भात स्पेसिफिक अपघात ज्याच्यामध्ये सहा जणांचा मृत्यू झाला, गंभीर दखल घेतल्यानंतर अशा पद्धतीने गेंड्याची कातडी पांघरून बसलेल्या प्रशासनाला खऱ्या अर्थानं जाग आली म्हणावं लागल. प्रशासन त्यानंतर हललं. महामार्गावरील ब्लॅक स्पॉटचे सर्वेक्षण करून घेतले म्हणून स्वतःचीच पाठ थोपटून जे ब्लॅक स्पॉट त्या माझ्या मतदारसंघामधनं जाणारे दोन राष्ट्रीय महामार्ग आहेत तिथं दहा ते बारा ब्लॅक स्पॉट असे आहेत, ते पहिलेच आयडेंटिफाय केलेले आहेत, फक्त ते आम्ही आयडेंटिफाय केलेत असं त्या ठिकाणी भासून ती यादी मी पहिलेच त्यांना दिलेली होती. गेवराई शहराला जोडणारे दोन प्रवेश, गेवराईमध्ये राष्ट्रीय महामार्गावरून जे आपण एंटर करतो अलीकडच्या बाजूनं पलीकडच्या बाजूनं, तेही दोन्ही ब्लॅक स्पॉट आहेत. ते ब्लॅक स्पॉट तिथं उड्डाणपूल हो व्हावा अध्यक्ष महोदय, तिथं उड्डाणपूल व्हावा अशा पद्धतीची पहिल्यापासून मागणी आहे.
प्रश्न प्रश्न
त्याचं टेंडर झालं एकतीस मार्चला जे काय आहे त्याची मुदतही संपली. अग्रवाल नावाचे त्या ठिकाणी कॉन्ट्रॅक्टर आहेत, त्यांनी अजून ते काम सुरू सुद्धा केलं नाही. ह्या सगळ्या ब्लॅक स्पॉट मधील हे दोन ब्लॅक स्पॉट आहेत, ते उड्डाण पूल तिथं त्या ठिकाणी ते सुरू केले नाहीत. त्याबाबत आपण सदरील जे काही कॉन्ट्रॅक्टर आहेत त्यांची मुदत संपलेली असताना त्याच्यावर कुठल्याही पद्धतीची कारवाई केली नाही. माझा स्पेसिफिक प्रश्न पहिला मंत्री महोदयाला सन्माननीय आहे की त्या कॉन्ट्रॅक्टरवर आपण काय कारवाई त्या ठिकाणी करणार. दुसरं, कल्याण विशाखापट्टणम जो दुसरा राष्ट्रीय महामार्ग आहे तो शिरसदेवी या गावावरून जातो, जे जिल्हा परिषद गटाचं मोठं गाव आहे.
आणि त्या गावामधनं जाणारा जो काही रस्ता आहे त्या रस्त्यावर अक्षरशः पावसाळ्यामध्ये त्या गावामध्ये त्या राष्ट्रीय महामार्गावर तळ्याचं स्वरूप त्या ठिकाणी येतं. त्याच्याबाबतही वेळोवेळी पत्रव्यवहार मी त्या ठिकाणी केलेला आहे. त्याच्याबाबत मला अधिकाऱ्यांनी ओरली सांगतात की याचं देखभाल दुरुस्तीची जी काही निविदा ही झालेली आहे ते आम्ही काम करू, ते काम करू, अशा पद्धतीचं वेळोवेळी मी फोन केला, त्यांना पत्रव्यवहार केलाय, त्याच्यामध्ये कुठल्याही पद्धतीची कारवाई ही झालेली नाहीये. हा झालेला जो काही विलंब आहे, अशा पद्धतीने जे काही दुर्लक्ष होत आहे त्याच्याबाबत माझा दुसरा प्रश्न स्पेसिफिक मंत्री महोदयांना आहे. त्याच्याबाबत जे काही अधिकारी आहेत ज्यांची याच्यामध्ये चुकी आहे, दुर्लक्ष ज्यांनी केलं त्यांच्यावर आपण काय कारवाई करणार? माननीय सर्वोच्च न्यायालयाने या महामार्गावरील अपघाताचे गांभीर्य लक्षात घेऊन शासनाला विचारणा केल्यानंतर जे काही कागदी घोडे नाचून समित्यावर समित्या गठीत करण्याचे प्रकार सुरू आहेत ते सर्व थांबून माझी माननीय मंत्री महोदयांना आपल्या माध्यमातून विनंती आहे की बीड जिल्ह्याचे पालकमंत्री आणि राज्याचे उपमुख्यमंत्री सन्माननीय अजितदादा पवार साहेब यांच्या उपस्थितीत या दोन्ही महामार्गांच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांची बैठक घ्यावी. प्रसंगी विषयाचे गांभीर्य लक्षात घेऊन केंद्रीय रस्ते विकास मंत्री नामदार नितीन गडकरी साहेब यांच्याकडेही राज्य शासनाच्या वतीनं याबाबतचा प्रस्ताव दिला पाहिजे, कारण यामधील एक महामार्ग त्यांच्या अखत्यारीतला आहे आणि दुसरा महामार्ग जो काही आहे तो राज्य शासनाच्या अखत्यारीमधला आहे. अशा प्रकारच्या बैठका केव्हा आयोजित करणार असा स्पेसिफिक त्या ठिकाणी प्रश्न माझा मंत्री महोदयाला असेल, ते उत्तर मला अपेक्षित या लक्षवेधीच्या निमित्ताने आहे.
मंत्री महो मंत्री महोदय. मंत्री महोदय.
दिनांक सव्वीस मे रोजी झालेल्या प्राणांकित अपघातामध्ये ज्या सहा तरुणांचा मृत्यू झालाय, अध्यक्ष महोदय, हे सहा तरुण म्हणजे सगळे पस्तीसच्या आतले हे तरुण आहेत.
जा
यांना लहान लहान लेकरं, दहा वर्षातल्या आतले लेकरं यांना आहेत. अतिशय दुर्दैवी अशी घटना घडलेली. अध्यक्ष महोदय, मी मी जे काय आहे स्पेसिफिक प्रश्न विचारतोय शासनाला आपल्या माध्यमातून की या सहा तरुणांच्या बाबतीत मुख्यमंत्री सहायता निधीच्या माध्यमातून त्यांना मदत व्हावी अशा पद्धतीचा प्रस्ताव तहसील गेवराई खालून जो काही आहे प्रस्ताव इकडे आलेला आहे, त्यांना आपण लवकरात लवकर शासनाच्या वतीने मदत ही मिळाली पाहिजे.
प्रश्न प्रश्न घ्या ना.
ती मदत कधी मिळणार असा माझा प्रश्न आपल्या माध्यमातून सन्माननीय मंत्री महोदयाला आहे.
मंत्री मंत्री महोदय.
अध्यक्ष महोदय,
माननीय आमदार विजयसिंह पंडित साहेबांनी एक अ, अतिशय गंभीर झालेली घटना अ, आणि अ, त्यांच्या मतदारसंघातील अ, याच्याबद्दल रस्त्याच्या ब्लॅक स्पॉटबद्दल प्रामुख्यानं इथं प्रश्न उपस्थित केला आहे, ज्याचा उल्लेख अ, पंडित साहेबांनी केला. सोलापूर बीड छत्रपती संभाजीनगर धुळे हा राष्ट्रीय महामार्ग आहे आणि हा एन एच ए आय जे आपण म्हणतो नॅशनल हायवे ऑथॉरिटीकडं अध्यक्ष महोदय हा त्यांच्या अखत्यारीत आहे. त्याचबरोबर कल्याण अहिल्यानगर माजलगाव नांदेड हा राष्ट्रीय मार्ग राष्ट्रीय महामार्ग आहे, पण तो राष्ट्रीय महा